मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. देऊन महिलांना शिक्षणाची नवसंजीवनी, देऊन महिलांना शिक्षणाची नवसंजीवनी, संघर्ष मांडून स्त्री हक्कासाठी केली उज्ज्वल भविष्याची उभारणी. संघर्ष मांडून स्त्री हक्कासाठी केली उज्ज्वल भविष्याची उभारणी. ज्ञानज्योती तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखविणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडक्यात माहिती. टोपण नाव ज्ञानज्योती क्रांतीज्योती. जन्म तीन जानेवारी इसवी सन अठराशे एकतीस, नायगाव, सातारा, महाराष्ट्र. मृत्यू दहा मार्च इसवी सन अठराशे सत्त्याण्णव, पुणे, महाराष्ट्र. चळवळ मुलींची पहिली शाळा सुरू करणे. संघटना सत्यशोधक समाज. पुरस्कार क्रांती ज्योती. प्रमुख स्मारके जन्मभूमी नायगाव. धर्म हिंदू. वडील खंडोजी नेवसे पाटील, आई लक्ष्मीबाई नेवसे, पती ज्योतिराव फुले, अपत्य यशवंत फुले. बंधूंनो, महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी काम केले. फुले यांनी विधवाचे होणारे केशवपान थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्याचा संप घडवून आणला होता. त्या एक लेखिका देखील होत्या. त्यांनी मराठी भाषेत विपुल लेखन केले आहे. इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेगची साथ आल्यावर त्यांनी लागण झालेल्या लोकांसाठी काम केले. या प्रक्रियेत सावित्रीबाई फुले यांना देखील प्लेगची लागण झाली. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा मृत्यू झाला. तीन जानेवारी हा सावित्रीबाईचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारत सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले. दोन हजार पंधरामध्ये पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. तीन जानेवारी दोन हजार सतरा रोजी सावित्रीबाई फुले यांच्या एकशे शहाऐंशीव्या जन्मदिनानिमित्त गुगल डूडल प्रसिद्ध करून गुगलने त्यांना अभिवादन केले.